सकाळी मुल्हेरच्या किल्ल्यावर चढलो आणि रस्ता चुकून गेलो भाऊ, बेकार फजिती. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आज सकाळी सकाळी म्हटलं चला मुल्हेरच्या किल्ल्यावर जाऊ ट्रेकिंगला. काढली गाडी आणि आम्ही सरळ निघालो. एकेकाळी प्रत्येक विकेंडला ट्रेक करणार आम्ही आज बऱ्याच वर्षानंतर ट्रेकिंगला जाणार होतो. आता जिथपर्यंत गाडी चढली तिथपर्यंत चढवली, नंतर मर्सिडीजला बाजूला लावून दिलं आणि आमची गँग सरळ निघाली किल्ल्याकडे. तर परती जातानाच आम्हाला ना रस्त्यामध्ये रात्री जे टेंट करून राहणारे ट्रेकर्स होते ते भेटले.
रस्त्याच्या.
आम्ही वरती गेलो, नंतर कळलं की आमचा रस्ता चुकलेला आहे. मग परत आम्ही माघारी फिरलो आणि दुसऱ्या रस्त्याने फायनली आम्ही गडावर चढलो होतो. वरती गेल्यानंतर आम्ही पूर्णपणे थकलेलो होतो, कारण की बऱ्याच वर्षानंतर चढलो, त्यामुळे प्रॅक्टिस पण नव्हती. गडावर चढल्यावर तिथल्या असलेल्या थंड पाण्याने आम्ही हातपाय धुतले आणि मंदिरामध्ये प्रवेश केला. मंदिरामध्ये अतिशय शांतता होती, अतिशय मनाला प्रसन्न करणारं वातावरण होतं आणि या किल्ल्यावरून मांगीतुंगीचा आणि दावल मलिक बाबाचा डोंगर अतिशय स्पष्टपणे दिसत होता. तर मित्रांनो, आता या किल्ल्याच्या वरती एक योगी बाबा राहता, आम्ही ज्यांना भेटायला जाणार आहोत. तर मित्रांनो, तो भाग बघण्यासाठी आता चॅनलला फॉलो करा आणि आमचा पुढचा भाग.